एका तासात चार वर्षीय बालकास आई वडिलांच्या स्वाधीन, म्हसावद पोलिसांची कामगिरी. शहादा तालुक्यातील म्हसावद पोलिसांनी एका तासात चार वर्षीय बालकास त्याच्या आई वडिलांच्या स्वाधीन केले. पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सविस्तर माहिती अशी, शहादा तालुक्यातील म्हसावद येथील विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ एक चार वर्षीय बालक यशवंत कोडी व बारकू कोडी यांना मिळून आला. त्यांनी परिसरात तपास केले असता त्याचे आई वडील व नातेवाईकाचा तपास केला असता त्यांना मिळून आले नाही. त्यांनी पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर म्हसावद पोलिसांनी एक पथक तयार करून तपासकामी लावले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कांबे व उपनिरीक्षक जितेंद्र पाटील, महिला पोलीस कर्मचारी सुरेखा पावरा, रवींद्र पावरा, सचिन तावडे यांचे पथक नेमून सदर हरविलेल्या बालकाचा शोध घेणे आदेशित केले. पोलीस पथकाने एका तासाच्या आत गावातील व परिसरातील बालकाच्या आई वडिलांचा शोध घेतला. त्याचा अधिक तपास केला असता सदर बालक हा अहमदाबादहून आपल्या आई वडिलांचा सोबत आला. मामा जवाहरलाल बिहारी यांच्याकडे गेल्या दोन दिवसापूर्वी म्हसावदला आला होता. तो खेळता खेळता बाहेर निघून गेला. त्याच्या आई वडिलांचा परिसरात अधिक तपास केला, ते कुठेही आढळून आले नाही. शेवटी पोलिसांनी गावात अधिक तपास केला असता तो डॉक्टर आंबेडकर चौकात असलेले जवाहरलाल बिहारी यांच्याकडे पाहुणे म्हणून आले असे तपासात निष्पन्न आढळून आले. तपासात त्याच्या बालकाचे आई वडील व नातेवाईक यांना पोलीस ठाण्यात बोलावून शेवटी सरपंच युवराज ठाकरे यांच्या समक्ष बोलावून त्याची आई रीमादेवी प्रदीप प्रसाद व वडील प्रदीप प्रसाद यांची ओळख पटवून सदर बालक हरसन कुमार प्रदीप प्रसाद वय चार या स्वाधीन केले. पोलिसांनी एका तासात बालकास त्याच्या आई वडिलांकडे स्वाधीन केल्याने पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.